सोलापूर शहरातील अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोफत वीज कनेक्शन जोडणी अभियान राबवणार असल्याची माहिती गटनेते नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी दिली आहे. ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या विशेष प्रयत्नातून साकारणाऱ्या या योजनेच्या माध्यमातून गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून सोलापूर शहरातील अनुसूचित जाती, नवबौद्ध घटक आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गातील या लाभार्थ्यांसाठी माफक दरात पाचशे रुपये इतके अनामत भरून वीज कनेक्शन जोडणी अभियान सुरू फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. अकरा ऑक्टोबर ते सहा डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते चार या वेळेत सुरू राहील. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून सुरू आहे. तरी सोलापूर शहरातील अनुसूचित जाती, नव नवबौद्ध नवबौद्ध अनुसूचित जमाती घटकांचा समावेश असणाऱ्या नागरिक बंधूंनी आणि भगिनींनी याचा लाभ घ्यावा. प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, थोरला राजवाडा, बुधवारपेठ, सोलापूर. नगरसेवक आनंद चंदनशिवे यांच्या संपर्क कार्यालय येथे संपर्क साधावा असं आवाहन नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी केलं आहे.
अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध घटकातील नागरिक बंधू भगिनींना विनम्र सूचना करण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून एक सर्वात महत्त्वाची G M S C B म्हणजे महावितरण कार्यालयाकडून महाराष्ट्र राज्याच्या महावितरण कार्यालय आणि राज्याचे ऊर्जामंत्री माननीय नितीन राऊत साहेब यांच्या पुढाकारातून महाराष्ट्रामधल्या जी अनुसूचित जाती नवबौद्ध घटकामध्ये असणाऱ्या सर्व नागरिक बंधू भगिनींसाठी एक नव्यानं स्कीम आणलेली आहे, ते योजना आणलेली आहे. त्या योजनेचं नाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवन प्रकाश योजना. या योजनेच्या अंतर्गत वीज कनेक्शन मोफत जोडण्याचं काम एम एस सी बीच्या माध्यमातून फक्त पाचशे रुपयाचा शुल्क भरून त्यांना मोफत वीज कनेक्शन जोडण्याचं अभियान हे सहा डिसेंबर दोन हजार एकवीसपर्यंत एम एस सी बीच्या माध्यमातून सुरू होणार आहे. ह्याच अनुषंगानं ही योजना सोलापूर शहरातल्या अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांपर्यंत जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही पाऊल उच पुढाकार घेतलेला आहे. सोलापूर शहरामध्ये ज्या ज्या लोकांना या प्रवर्गा प्र प्रवर्गामध्ये येणारे जी लोक आहेत ह्या लोकांना नम्र विनंती आहे की तुमच्याकडं रहिवास असलेले जेवढे बी कागदपत्र असतील ते घेऊन थोरला राजवाडा मिलिंदनगर बुधवारपेठ येथील आनंद चंदनशिवे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये संपर्क साधून आपल्या कनेक्शन नवीन नव्यानं कनेक्शन घ्या मोफत कनेक्शन घेण्याच्या दृष्टिकोनातून फक्त पाचशे रुपये आपल्याला डिपॉझिट म्हणून भरायचे आहेत किंवा ते फॉर्मची हे असेल, असे मोफत वीज कनेक्शन जोडण्याचं अभियान नितीन राऊत साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तरी येणारा काळ जवळजवळ तीन महिन्याचा काळ आहे, तरी ज्यांना ज्यांना वीज कनेक्शन जे अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांमधील नागरिकांना घ्यायचं आहे अशा लोकांनी संपर्क साधावा ही नम्र विनंती आपल्या माध्यमातून करीत आहे.